Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज जो काही व्हिडिओ बनवतो आहे हा SSC MTS आणि हवालदार संदर्भातील व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी SSCचा अभ्यास करत आहेत आणि सातत्यानं अभ्यास सुरू ठेवलेला आहे, या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्णसंधी आहे, गुड न्यूज आहे. कारण जी SSC MTS म्हणजे यामध्ये SSCमध्ये यामध्ये दोन परीक्षा होतात, म्हणजे दोन पदांसाठी होते, परीक्षा एकच होते, दोन पदांसाठी होते, एक MTS आणि दुसरं हवालदार. तर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी 10वी पास आहे त्या विद्यार्थ्यांकरिता ही सुवर्णसंधी आहे. लवकर ज्यांना नोकरीवर लागायचं आहे त्यांच्यासाठी ही सुवर्णसंधी आहे. आपण सर्वजण माझ्या चॅनलला प्रथमतः बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स आहेत, माहिती आहेत, जाहिराती आहे, या संदर्भात आपल्याला कायमस्वरूपी प्रथमतः अपडेट मिळत जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आणि हा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ पूर्णतः बघा. 7 मेला जाहिरात येणार होती SSC MTS हवालदारची. आता नेमकं उद्याला 7 तारीख आहे, नेमकं येणार आहे की नाही आहे जाहिरात, या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत, याचं सिलेबस बघणार आहोत, नंतर किती मार्क्सचा पेपर असणार आहे हे बघणार आहोत आपण. विद्यार्थी मित्रांनो, SSCची जी काही डेट आहे ही 7 मे डेट येणार होती, परीक्षा येणार म्हणजे 7 मेला नोटिफिकेशन येणार होतं, परंतु 7 मेला नोटिफिकेशन येते की नाही हे 10% चान्सेस आहेत. कारण 7 मेला जे काही SSC CHSL आहे या एक्झामची लास्ट तारीख ही उद्याची लास्ट तारीख आहे, 7 तारीख आहे. आणि त्यानंतर याचं जे काही करेक्शन विंडो जे असते ते करेक्शन विंडो 10 आणि 11 तारखेला आहे. जर हे एकच साईड असल्यामुळं स्लो चालत असल्यामुळं बहुतेक ही ॲड जशी SSC CHSLची ॲड जी आहे हे 4 ते 5 दिवस लेट आली होती, ही सुद्धा ॲड 7 तारखेला न येता 4 ते 5 दिवस लेट येऊ शकते विद्यार्थी मित्रांनो. त्याकरता आपण हा व्हिडिओ बनवत आहे. म्हणजे ॲड जरी लेट आली असेल तरी, लेट येणार असेल तरी पण आपल्याला अभ्यास सुरू ठेवायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही 7 तारखेला रात्री 12पर्यंत ॲड होऊ शकते, कारण 12पर्यंत लास्ट डेट आहे CHSLची आणि ही सुद्धा डेट 12 नंतर येऊ शकते. नंतर विद्यार्थी मित्रांनो, जे काही एक्झामची जी काही हे आहे परीक्षा आहे CHLCची, ती CHLची परीक्षा 1 जुलै ते 12 जुलैच्या दरम्यान आहे. म्हणजे जे काही नोटिफिकेशन आलेलं आहे आणि ती काही डेट होती 1 जुलै ते 12 जुलै, म्हणजे MTSची एक्झामसुद्धा आपल्याला जशी 12 जुलैनंतर आपली CHLची एक्झाम झाली त्यानंतरच SSCची सुद्धा MTSची सुद्धा एक्झाम होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे आपल्याकडे आता 2 ते 3 महिने राहिलेले आहेत अभ्यास करायला, तर आपल्याला सातत्याने अभ्यास करायचा आहे. याकरिता हे जे MTS हवालदार आणि MTS हवालदार आणि MTS जे काही पद आहे याकरिता जे विद्यार्थी 10वी पास आहे त्याकरता दोन एजचा क्रायटेरिया आहे, एक 18 ते 25 आहे आणि 18 ते 27 आहे. तर 18 ते 25 कोणासाठी? तर MTSला जे विद्यार्थी असतात त्याकरिता 18 ते 25 क्रायटेरिया आहे आणि 18 ते 27 जे हवालदार आहेत त्याकरिता हा क्रायटेरिया आहे. या MTS SSCचा एकच पेपर होते दोन्ही पदाकरिता, म्हणजे MTS आणि हवालदारकरता. मग त्या आणि MTSला एकच परीक्षा झाल्यानंतर डायरेक्ट सिलेक्शन होतं आहे आणि हवालदारकरिता जी काय आहे ते परीक्षा झाल्यानंतर फिजिकलकरिता त्यांची दुसरी परीक्षा असते विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे फिजिकल ही सुद्धा चाचणी असते. मग एक्झामचं काय आहे तर एक्झामचा पॅटर्न पहा. एक्झामचा पॅटर्न जो आहे SSC हवालदारचा पॅटर्न, न्यूमरिकल आणि मॅथ जे आहे त्याचे 20 प्रश्न असतात आणि प्रत्येक प्रश्नासाठी 3 गुण असतात. नंतर रिजनिंगकरिता 20 प्रश्न 30 गुण, असं दोन्ही मिळून 60-60 प्रश्न आणि 45 मिनटं असतात, ज्यावर 120 गुण असतात. आणि या दोन्ही सेशनला म्हणजे न्यूमरिकल म्हणजे मॅथ आणि रिजनिंगला पण म्हणजे 60 आणि 60 म्हणजे 20 आणि 20 40 प्रश्नांना निगेटिव्ह मार्किंग नसते, निगेटिव्ह मार्किंग नसते विद्यार्थी मित्रांनो. नंतर दुसरं सेशन असते GA म्हणजे जनरल अवेअरनेस, यामध्ये 25 प्रश्न असतात आणि प्रत्येक प्रश्नाला 3 गुण असते. नंतर इंग्लिश लँग्वेज असते, इंग्लिश लँग्वेजला सुद्धा 25 प्रश्न असतात, 3 गुण असतात. म्हणजे असं दोन्ही याला म्हणजे 25 3 75 म्हणजे 75 आणि 75 असं 150 मार्काचा हा दुसरा सेशन असतो. आणि याच मार्कावरती आपल्याला सिलेक्शन केलं जातं विद्यार्थी मित्रांनो. मग 150 आणि हे जे 150 मार्क आहे या 150 मार्कामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे, एक निगेटिव्ह मार्किंग आहे, एक निगेटिव्ह मार्किंग. आणि पहिले जे सेशन आहे न्यूमरिकल म्हणजे मॅथ आणि रिजनिंग याकरिता निगेटिव्ह मार्किंग नाही. आणि आपली जी काही निवड आहे ती निवड आपली विद्यार्थी मित्रांनो पेपर म्हणजे सेशन 2 जो आहे म्हणजे GA आणि इंग्लिश ग्रामर यावरती आपले जे काही गुण असणार आहे त्यावरती आपली निवड होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, MTSचा आणि हवालदारचा जे अभ्यास करत आहे, SSCचा जे अभ्यास करत आहे याकरिता हा व्हिडिओ बनवलेला होता. आपल्याला हा व्हिडिओ माझा कसा वाटला, आपण आपले जे काही मित्र SSC करत असतील त्या सर्व विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून पुन्हा सातत्याने 2 ते 3 महिने म्हणजे जुलैपर्यंत एक्झाम असणार आहे, जुलैपासून एक्झाम असणार आहे, त्याकरिता ते अभ्यास करतील विद्यार्थी मित्रांनो. आणि यावर्षी नक्कीच 2024मध्ये आपला या नोकरीच्या संदर्भात फायदा होईल आणि आपण आपल्या मित्रांना शेअर करा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद मित्रांनो.